Audio Jungle. Audio Jungle.
नमस्ते, मी कवी वादळकार, नक्षत्रांचं देणं काव्यमंच राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र सोनवणे. एक जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव साली कवींना आदर आणि सन्मान मिळावा म्हणून या संस्थेची स्थापना केली. गेले सलग पंचवीस वर्ष सातत्यपूर्ण काम करणे हे माझं ध्येय राहिलेले आहे. तळागाळातल्या खेडोपाडी वाडी वस्तीतला कवी हा समाजापुढे आला पाहिजे. ज्या वह्या पुस्तकामध्ये, डायरीमध्ये ज्या कविता आहेत त्या वाचकापर्यंत पोहोचल्या पाहिजे. या भूमिकेतून गेले हजारो कार्यक्रम मी सातत्यपूर्ण घेतलेले आहेत आणि कोणताही कार्यक्रम घेताना दर्जा असला पाहिजे. कोणतेही काम करताना तुमची दर्जा पाहिजे. जर दर्जा नसेल तर त्या कामाचा काहीच उपयोग नाही. आणि आपण नेहमी कवींचा आदर आणि सन्मान होण्यासाठी सर्व कार्यक्रम हे विनामूल्य ठेवले. आज संस्थेच्या पंचवीसाव्या वर्धापनानिमित्त अनेक पुरस्कारांना आपण या ठिकाणी सन्मानित केले. अनेक मान्यवर या पुरस्काराचे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. मी सर्व पुरस्कार प्राप्तींचं मी मनापासून स्वागत करतो. त्यांनी या समाजाचं काहीतरी देणे लागतं या भावनेने काम करतात आणि त्यांचा गौरव व्हावा म्हणून संस्थेने समाजभूषण या ठिकाणी कुसुमाग्रज, तसेच रा-, राज्य रत्न पुरस्कार, तसेच या ठिकाणी गौ नक्षत्र ग-, गौरव पुरस्कार आणि गौरव स्मृती पुरस्कार, तसेच दिवाळी अंक पुरस्कार देऊन सर्व मान्यवरांना आम्ही स-, निमंत्रित करून त्यांचा सन्मान केला आणि या कार्यक्रमाला पूर्णपणे सगळ्यांनी संपूर्ण सहकार्य केलं आणि ज्ञात आज्ञा सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य केले, त्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. सर्व मीडिया, वृत्तपत्र हे आमच्या संस्थेवर खूप मोठं प्रेम करतात म्हणून संस्था तळागाळापर्यंत पोहोचली आणि म्हणूनच ही कवी लोकं पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी काव्यमंचाला जोडले गेले. जवळजवळ आजच्या आजच्या कार्यक्रमाचे विशेषतः आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचे महान कवी आणि जे ज्यांना ग्रामीण कवी म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो, त्यांच्या कविता या, या माणसाला आणि शेतकऱ्याच्या काळजाला भेटणाऱ्या असतात, असे ज्येष्ठ कविवर्य नारायण सुमत या ठिकाणी सोलापूर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, त्यांचं मनापासून मी स्वागत करतो.
मुख्य गेस्ट कोण कोण होतं सर आज?
तसेच ज्यांनी ज्यांनी पुरस्कार घे-, अ, स्वीकारले त्यांचंसुद्धा मी स्वागत करतो आणि हा सोहळा असा सदैव फुलत राहावा अशा प्रकारची मी भावना व्यक्त करतो. जय भारत, जय महाराष्ट्र, जय कविता, जय नक्षत्र.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.